सामान्य जनतेचा बुलंद आवाज सत्य पोलीस टाइम्स गाडी काय आई लोकाचा पडल्यानंतर त्यावर ओरेटीवर असं म्हणाले की आता भाजपची वॉशिंग मशीन सुरू झाली दिसते आणि अनेक जण त्या वॉशिंग मशीन मध्ये जाऊन स्वच्छ झालेले आहेत कदाचित आता यांना ओढायचं असेल मला कळत नाही की इन्वेस्टीगेटिंग इन्वेस्टीगेटिंग एजन्सीज आहे ते त्यांचं काम करतायत आणि पक्षपाती करतात सर कॅमेरा लोक आणि मला वाटतं की ज्यांना ज्यांचा कारभार स्वच्छ आहे असं वाटतं त्यांना तर त्यांनी या चौकशीला सामोरं जाण्याचं घाबरण्याचं कारण नाहीये कारण शेवटी त्या स्वायत्त संस्था आहेत ते त्यांच्या पद्धतीने जा काम करत असतात आणि त्यांना त्यांचं काम करू दिलं पाहिजे गेल्या काही दिवसांपासून म्हणजे ज्या पद्धतीने त्यात काही त्रुटी आहेत त्या सुधारल्या ना जाणार नाही खरं म्हणजे वाळू धोरणाच्या बाबतीमध्ये व्यक्तिगत मी सुद्धा फार समाधानी नाही आहे ते अंमलबाजून करत म्हणून आम्ही आता नागपूर अधिवेशनाच्या निमित्तानं पुन्हा एक त्याच्यामध्ये सर्वांकळीच धोरण आणण्यासंबंधी आणि जुन्या धोरणाच्या त्रुटीमध्ये आपल्याला त्रुटी दूर करण्याबाबतीमध्ये आम्ही बैठक घेतलेली आहे आता ते त्या संदर्भातलं मला वाटतं आठवडाभरामध्ये सगळ्या त्रुटी बाजूला करून हे धोरण आल्यानंतर त्याची प्रभावी अंमलबाजून होईल असं वाटतं मुख्यमंत्र्यांनी आठ ड्राईव्ह आता त्याच्यामध्ये